तर Sant Dnyaneshwarnchi Muktai या चित्रपटामध्ये तुम्ही विठ्ठलपंत कुलकर्णी यांची भूमिका केली आहे, तर काय सांगाल या भूमिकेबद्दल आणि चित्रपटाबद्दल?
रामकृष्ण हरी. विठ्ठलपंत या चिमुरड्यांचे वडील आणि चित्रपट करताना विठ्ठलपंत करताना त्यांचा त्याग, दोघांचाही, विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्या दोघांचा त्याग आपल्या मुलांसाठी आणि मुलांना कळू पण न देता असा तो त्यांनी त्याग केलेला आहे. तर हा जो त्याग आहे आजच्या आयुष्यात पण तो दिसतो, जेव्हा आपले आई वडील आपल्या ॲडमिशनसाठी प्रत्येक कॉलेजमध्ये, शाळेत हिंडत असतात. तर रूप थोडंसं बदललं आहे, पण त्यांचेही वेगळे त्याग आहेत. ऑलमोस्ट आयुष्याची पूर्ण जी पुंजी असते ती मुलाच्या शिक्षणात घालवते आणि ते आयुष्यभर तुमच्या मागे असतात. मागे म्हणजे सपोर्टिव्ह मागे असतात. ते कधीच तुमच्याकडनं काही मागत नाही, फक्त देत असतात. तर त्या माऊलींना त्यांची काळजी घ्यावी, नीट त्यांची विचारपूस करा. त्यांना दररोज काय कुठे हॉस्पिटल किंवा असं घेऊन जाणार, काय कशी आहेस आई, बाबा कसे आहेत, बस त्यांचा दिवस सगळे आनंदी होऊन जातो. तर सकाळी उठलं की एकदा आईला कोणत्याही भाषेत म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, गुड मॉर्निंग म्हणा, कशी आहेस आई, बाबा कसे आहेत, त्या लागणार आहे का तुम्हाला? कारण एका वयानंतर तुमची त्यांना गरज असते, पण ते आयुष्यात कधी सांगत नाहीत की आता खरंच रे मला तुमची गरज आहे. ते आपलं आपलं जगत असतात, पण जेव्हा तुम्हाला गरज असते ते आयुष्यभर तुमच्यासाठी उभे असतात. तर तो जो त्याग आहे म्हणजे आपल्या आईवडिलांचा, तो लक्षात ठेवून त्यांच्याशी वागा, विचारपूस करा, त्यांच्याबरोबर राहा आणि रामकृष्ण.
तर आजचा सोहळा खूप सुंदर झाला आहे. सुरेशजी वाडकर आले, तर काय सांगाल या सोहळ्याबद्दल?
वा, काय म्हणजे आता काय सांगावं त्यांच्याबद्दल, म्हणजे आम्ही बाळ असल्यापासून त्यांची गाणी ऐकतोय आणि साक्षात त्यांना परत एकदा भेटून फार आनंद होतो आणि फारच गुरुतुल्य आहेत ते सगळ्यांसाठीच आम्हाला. संगीतामधले सुद्धा म्हणा किंवा अभिनय क्षेत्रात, कला क्षेत्रामधले ते आमचे सगळ्यांचे गुरुदेव आहेत आणि त्यांचे पाय लागले आमच्या कार्यक्रमाला. अजून काय हवं आम्हाला, आनंद उत्सव.
तुम्ही असेच काही दोन चित्रपट केले होते, एक लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांच्यासोबत, तर काय सांगाल त्याबद्दल आणि त्यांच्यासोबतच्या आठवणी असतील तुमच्या?
हो हो हो. लक्षादादा, अशोक मामा, त्यांच्याकडनं शिकलो आणि त्यांनी सांभाळून घेतलं. कारण मी नवीन असताना कोणताही गेम असो, कोणताही स्पोर्ट्स असो, चित्रपट असो, कारण आपण खेळच करत असतो, तिथे तुम्हाला सपोर्ट मिळाला तुम्ही वाटेल ते करू शकता. आणि हे जे दोन दिग्गज आहेत त्यांनी लहान बाळासारखं सांभाळलं मला. माझा पहिला चित्रपट जेव्हा होता तेव्हा मी पायाशी बसलो होतो मामांच्या. तर मामा सांभाळा मला, खूप नवीन आहे. तर डोक्यावर हात ठेवला, आ अरे मी आहे ना तुझ्याबरोबर, बस तो कॉन्फिडन्स मिळतोच लगेच. तर असे सिनियर्स आणि त्यांच्याकडनं आता मी एक शिकलो आहे की कोणी नवखा असेल तर मी आयुष्यात कधी अरे करणार आहे काय कधीही शक्य नाही. मी आठवतात मामा मला, मी पण म्हणलं सर मस्त होईल आता. आणि ही जनरेशन्स पुढे गेलंच पाहिजे. आमचे हे सगळे गुरुतुल्य जे आहेत त्यांच्याकडनं जे आम्ही चांगलं शिकलो आहे, सगळं चांगलं शिकत आलो, कारण ती मंडळी खूपच सिन्सिअर आणि फारच लाघवी अशी सगळी आहेत. तर खूप कृपा आहे त्यांची आमच्यावर, खूप कृपा आहे माझ्यावर तर मी नक्कीच म्हणेन. लक्षादादांनी तर म्हणजे इतक्या हिंदी चित्रपटांमध्ये मला सजेस्ट केलं, मला जा जा तू जा, फोन यायचा त्यांचा की जा रे मी इकडे बोलून ठेवलं आहे. आणि ते प्रोड्युसर खूप रिस्पेक्टफुली माझ्याशी बोलायचं, कारण लक्षदादांनी पाठवलं आहे. तर काही न असताना सुद्धा एवढा रिस्पेक्ट त्यांच्यामुळेच मला मिळाला.
तुम्ही दिग्पाल सरांसोबत खूप काम केले, शिवराज अष्टक चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं, तर काय सांगाल त्यांच्यासोबतचा अनुभव आणि शिवराज अष्टक चित्रपटांचा?
त्याच्याएवढा अभ्यासू माणूस कोणीच होऊ शकत नाही. आणि म्हणतात ना, काही स्वतःही म्हणतो की असं म्हणतो ना आपण जन्माला आलं की असं माझं एक म्हणणं आहे की देव असं मॅथमॅटिक्स गणितज्ञ असं पाणी फेकतो आणि ज्या डोक्यावर पडतो तो गणितज्ञ होतो, मग ते बाजूला करतात आणि दुसरा लॉट येतो. तर दिग्पाल असा आहे की प्रत्येक माठातनं पाणी त्याच्या डोक्यावर पडलेलं आहे आणि तो सगळ्यात म्हणजे परिपूर्ण आहे, म्हणजे काही त्याच्याबद्दल काहीच नाही. आणि इतकं सुंदर आमच्या युनिटमध्ये आरडाओरडा नसतो घरी. सगळ्यात मोठी शिवी जी असते ना, मूर्ख आहेस का, आणि नंतर त्यालाच वाईट वाटतं की अरे मी का बोललो याला. तर आमच्या इथे पूजा पठणं असतात, शिस्त असते भयानक, आणि जे शिस्तीत असतं आणि प्रेमाने सगळं असतं. म्हणजे छडी लागे छमछम नांगेल, तो 4 वेळा सांगतो, 10 वेळा सांगेल, त्यासारखा टीचर मी बघितला नाही आहे. म्हणून मला त्याच्या वर्गात बसायला दरवेळेस आवडतो आणि तो मला बसवतो वर्गामध्ये.
आणि चित्रपट येणार आहे 18 एप्रिलला, तर काय सांगाल चित्रपटाबद्दल प्रेक्षकांना?
आत्तापर्यंत आपण शक्तीचे खूप प्रयोग बघितले. महाराजांच्या चित्रपटांमध्ये आम्ही शक्ती प्रदर्शन का करायला लागलं ते कारण होतं. तर बाकी हिंदी बाकी भाषेतल्या चित्रपटांमध्ये तुम्ही वेगळ्या पद्धतीचं शक्ती प्रदर्शन बघता. आता पुरे झालं शक्ती प्रदर्शन, आता भक्तीकडे जाऊया.
शांततेकडे जाऊया आपण. मनशांत, सगळ्यांना मनशांती असेल तर जग किती सुंदर होईल. आणि हे विश्व म्हणजे पूर्ण एक फॅमिली आहे, एक कुटुंब आहे. तसं आपण जगलो तर या जगासारखी गोष्ट नाही आहे काही.